नमस्कार, तुमचं Maharashtra News Expressमध्ये खूप खूप स्वागत. अ, मॅम, तुमचं नाव काय आणि तुम्हाला कशात अवॉर्ड मिळते आज?
मी अ, श्रीमती सुरेखा कचरू गवळी. मला सि मी सिद्धेश्वर शैक्षणिक संकुल माजलगाव येथून आलेली आहे आणि मला शैक्षणिक व सामाजिक अ, कार्याची दखल घेऊन मला हा अवॉर्ड मिळालेला आहे.
काम करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय अनुभव आले किंवा काय काय अडीअडचणी आल्या?
शैक्षणिक कार्य करत असताना जेव्हा मला मी आज वीस वर्षापासून शैक्षणिक अ, कार्यात आहे, तर यामध्ये जेव्हा काही विद्यार्थी हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असतात, ज्यांना अ, म्हणजे रोजच्या गरजाही त्यांच्या भागत नाहीत, अशा विद्यार्थ्यांना मी मदत फुल ना फुलाची पाकळी काही सामाजिक संस्थांची मदत घेऊन मी त्यांना मदत करत असते आणि मला त्याच्यात आनंद मिळतो. आनंददायी शिक्षण आणि आजचं जे अपडेट नॉलेज विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल याच्यासाठी मी अ, सतत धडपडत असते.
तुम्ही आत्ताच्या पिढीला काही संदेश देणार?
आजच्या पिढीला हा संदेश देऊ इच्छिते की आपल्या आईवडिलांनी जे कष्ट केलेत त्या कष्टांची दखल अ, म्हणजे मुलांनी घ्यायला पाहिजे. हेच मी आजच्या पिढीला संदेश देऊ शकते. आणि अ, आपण सतत कार्यमग्न असावं, सतत कार्यरत असावं आणि आई वडील माझ्या दृष्टिकोनातून माझे सासू सासरे, माझे सासरे ज्यांनी मला शिकवलं लग्नानंतर, त्यांना मी हा अवॉर्ड डेडिकेट करते.
म्हणजे तुम्ही अ, हा अवॉर्ड तुमच्या आईवडिलांना डेडिकेट कराल.
आई वडील आणि सासू सासरे, माझे सासरे अ, ज्यांना खूप अभिमान आहे माझ्यावर की माझी सून ही शिकली, त्यांना मी हा अवॉर्ड डेडिकेट करते.
धन्यवाद मॅम, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.